जगद्गुरू संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा मान्याचीवाडी कुंभारगाव, तालुका पाटण, जिल्हा सातारा. या पारायण सोहळ्यातील हरिभक्तपरायण बाबू महाराज भोसले यांचे श्रवणीय चिंतन.
विठ्ठल विठ्ठल. पुंडलिका हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, आदिशक्ती माता की जय. विठ्ठला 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 विठ्ठला.
आता जागा रे भाईनो जागा, चोर निजल्या ना जागा रे भाईनो जागा, चोर निजल्या नाडुनी भागा. मिळत असतो. एवढं दान धर्म करण्याचं महत्व शास्त्रकारांनी गायलेलं आहे. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
विठाला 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 विठाला.
बरं, आता याच्याही पुढे चला. का दान धर्म आपण केला पाहिजे, का दिलं पाहिजे? बघा, अत्यंत महत्वाच्या या गोष्टी आहेत. नेमक्या या गोष्टी आपल्या हातून होत नाही आणि संतांनी वर्णन केलेला तो धर्मग्रंथामध्ये पारमार्थिक आनंद आहे तो आपल्या वाट्याला कधीही येत नाही. आपण काय करतो, संतांनी सांगितलेल्या धर्मक्रियेकडे आपलं दुर्लक्ष आहे, आपल्या हातून त्याचा आचार विचार घडत नाही आणि याच्यामुळं परमार्थाचा आनंद समाधान आपल्याला मिळत नाही. आपण सर्वजण गृहस्थाश्रमी आहोत, का दान धर्म केला पाहिजे?
गृहस्थ आश्रमियांचं जीवन म्हटलं ना धनसंपत्तीच्या आधारावर चाललेलं आहे. कारण संसाराला धनाची, पैशाची अत्यंत गरज आहे. धनवंता लागी सर्व मान्यता आहे जगी, जोडोनिया धन उत्तम व्यवहारे उदास विचारे. आपण काबाड कष्ट करून आपल्या संसाराकरता धनसंपत्ती गोळा करतो, जमा करतो, साठवतो. पण शास्त्रकार भगवंत स्वतः म्हणतायत, अरे तू कमवलेल्या धनाला धर्माचं संरक्षण द्यायला विसरू नकोस. बघा, दान धर्म करणं किती महत्वाचं आहे. ज्यानं आपल्या कमवलेल्या धनाला धर्माचं संरक्षण दिलं नाही ना, भगवंत म्हणतायत जयाची या द्रव्यासी जाण नाही धर्माचे संरक्षण, ते काळेची होय क्षीण स्वमुखी हरी सांगे. भागवतामध्ये ज्यानं आपण कमवलेल्या धनाला धर्माचं संरक्षण दिलं नाही, त्याच्या धनाचा नाश करायला पाच शत्रू त्याच्या घरामध्ये शिरतात. किती दान धर्म करणं महत्वाचं आहे, तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल. कित्येक रावाचे रंग झालेले समाजात आपण बघतो का उन्मत्तपणाने या धर्माकडे दुर्लक्ष केलेलं आहे. उन्मत्त बेफिकीरपणे जगण्याची मर्यादा या जगात फक्त दहा वर्षच दिलेली आहे. धर्माकडे दुर्लक्ष करून फक्त आनंदानं दहा वर्ष तो जगेल, दहा वर्षानंतर मात्र त्याच्या संसाराची जीवनाची उलटी चक्र फिरायला सुरुवात होते. म्हणून संतांनी सांगितलं, सावध हो, धन संपत्ती कमव, पण त्या धनाला धर्माचं संरक्षण द्यायला विसरू नकोस. काय करावं लागेल? साध्या सोप्या भाषेत हा विषय आपण समजावून घेऊया. आपण कमवलेल्या धनाचे पाच वाटेकरी असतात. वर्षातून त्या पाच जणांना वाटा दिलाच पाहिजे. त्याला पाच यज्ञ म्हटलेला आहे वाङ्मयीन भाषेत. आपण वाटा हा शब्द साधा सोपा वापरतो आपणाला कळण्याकरता. पहिला वाटेकरी आहे देवयज्ञ त्याला म्हटलेला आहे. वर्षातून एकदा आपल्या घरामध्ये देव कार्य करणं. मग देव कार्य कोणता आहे? मग सत्यनारायण पूजा असेल, होम हवन असेल, किंवा इतर कुलदेवतेंचे उत्सव असतील, आपल्या ग्रामदेवतेंचे उत्सव असतील, याला देव कार्य म्हणतात. ही अंधश्रद्धा नाही. याचे विज्ञानाच्या दृष्टीनं, अध्यात्माच्या दृष्टीनं आणि सामाजिकच्या दृष्टीनं अनेक फायदे आहेत. तेवढा आपल्याला सांगायला विचार नाही किंवा वेळ नाही. वर्षातून एकदा आपण कमवलेल्या धनातून देव कार्य केलं पाहिजे. निदान वर्षातून एकदा घरात सत्यनारायण, होम हवन, कुलदेवतेचा उत्सव आपल्या घरात केला पाहिजे. याला देव कार्य म्हणतात. दुसरा यज्ञ आहे भूत यज्ञ. अहो, आपल्या अवतीभोवती या जगामध्ये अनेक मुके जीव आहेत. आपण कमवलेल्या धनातून त्यांना कधी तरी आपल्या धनातला अन्नाचा घास देणं, त्याला भूत यज्ञ म्हणतात. मग गायीसारखा दैवी गुणसंपदेनं असलेला तो जीव असेल, गोमाता असेल, इतर मुख्य जीव असतील, आपल्या धनातला अन्नाचा घास दिला पाहिजे. तिसरा यज्ञ आहे मनुष्य यज्ञ.
ज्या समाजाचे अनन्वित आपल्यावर उपकार आहेत, ज्या समाजाच्या जडणघडीतून संस्कारातून आपण घडतो त्या समाजाच्या आपण धनातला वाटेकरी आहे किंवा समाज आपल्या धनातला वाटेकरी आहे. मग समाजाला वर्षातून एकदा अन्नदान करणं याला मनुष्य यज्ञ म्हणतात. चौथा यज्ञ आहे ब्रह्मयज्ञ. हे वारकरी वैष्णव आपणाला देवाच्या भक्तीची आठवण करून देतात, आपल्या मुखातून देवाचं नाम वदवून घेतात, हे आपल्या धनातील वाटेकरी आहेत. म्हणून वर्षातून यांचा आपल्या घरामध्ये आदर सत्कार करणं, मान सन्मान आपल्या धनातून करणं याला ब्रह्मयज्ञ म्हणतात. आपल्या धनातला चौथा वाटेकरी. आणि पाचवा वाटेकरी आहे त्याला पितृयज्ञ म्हणतात. आपले गेलेले वाडवडील, अहो त्यांच्या कष्टातून उपकारातून या जगाचा आपण आनंद उपभोगतोय. आपल्या जन्माच्या अगोदर त्यांनी आपल्यासाठी घर दार जमीन जुमला पैसा अडका काबाड कष्ट करून आपल्या सुखा समाधानाकरता त्यांनी जमवून ठेवला, राखून ठेवला, म्हणून आपण आनंद उपभोगतोय. त्यांचे उपकार आहेत आणि त्यांच्या उपकाराची जाणीव म्हणून शास्त्रकार म्हणतायत ते तुझ्या धनातील वाटेकरी आहेत. म्हणून वर्षातून एकदा त्यांना पुण्याई मिळवून देण्याकरता सत्कर्म कर, त्याला पितृयज्ञ म्हणतात. हे पाच वाटेकरी आपल्या धनातले आहेत. पुन्हा एकदा ऐका, पहिला वाटेकरी देव, घरामध्ये देव कार्य करणं. दुसरा वाटेकरी भूतयज्ञ म्हणजे मुके प्राणी आपल्या धनातला काहीतरी अन्नाचा घास त्यांना देणं. तिसरा वाटेकरी समाज, अन्नदान करून तो वाटा देणं. चौथा वाटेकरी हरिदास वारकरी वैष्णव, आदर सत्कार अन्नदान करून तो वाटा देणं. आणि पाचवा वाटेकरी आहेत पितृगण, त्यांना नैवेद्य त्यांच्याविषयी पुण्यकर्म करून दान धर्म करून त्यांच्या स्मरणार्थ तो वाटा देणं. हे पाच वाटे ज्याच्या घरातून जात आहेत ते पाच जण त्याच्या धनाला धर्माचं संरक्षण देतात. आणि ज्याच्या धनाला असं धर्माचं संरक्षण मिळालेलं आहे, पिढ्यान पिढ्या त्यांच्या वंशजांना ते धन आनंद सुख समाधान देतो. आणि जर याच्याकडे कानाडोळा केला, भगवंत म्हणतायत परिणाम भोग, ज्या धनाच्या जीवा उन्मत्त झालास त्या धनाचा नाश करायला पाच शत्रू तुझ्या घराकडे येत आहेत. मग पहिला शत्रू घरात शिरतो रोग. एखादा महाभयंकर रोग घरात होत येतो आणि तो रोग काय करतो, सगळं काबाड कष्ट करून कमवलेलं धन स्वतःच्या हातानं दवाखान्यामध्ये नेऊन ओतायला लावतो. सगळं धन घराच्या बाहेर तो रोग घेऊन जातो. दुसरा शत्रू राजा, कोर्ट कचेरीच्या उपाध्या घरात शिरतात. म्हणून जुनी लोक म्हणायची, शाण्यानं कशाची पायरी चढू नये, ती पायरी जशी आहे सगळं धन घरातलं नेऊन बाहेर जाते. व्यसनाच्या अधीन गेलेली मुलं घरात जन्माला येतात आणि व्यसनापायी सगळं धन डोळ्या देखत त्या धनाचा नाश करतात. म्हणून हे शत्रू जर घरात न यावेसे वाटत असतील तर हे पाच वाटे द्या, पाच यज्ञ करा. दान धर्माच्या रूपानं हे यज्ञ आपल्या हातून घडतात आणि आपल्या धनाला धर्माचं संरक्षण देतात. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून शास्त्रकारांनी सांगितलं बघा, ज्या घरामध्ये या पंचयज्ञाच्या रूपानं वर्षातून एकदा हरिभक्तांना भोजन दिलं जात नाही, ज्या घरात वर्षातून एकदा सुवासनींना अन्नाचा घास दिला जात नाही, ज्या वर्षातून एकदा देहानं आणि मनानं पवित्र असणाऱ्या कुमारिकांच्या मुखात अन्नाचा घास दिला जात नाही, ज्या घरात वर्षातून एकदा पितरांना प्रसन्न करण्याकरता एखाद्या जीवाला अन्नाचा घास दिला जात नाही, शास्त्रकार म्हणतायत त्या घराला घर म्हणू नका, ते स्मशान आहे स्मशान. त्या स्मशानात कदापि सुख शांती समाधान नांदत नाही. किती महत्व आहे बघा या पंचयज्ञाचं, किती महत्व दान धर्माचं याच्या बुडाशी दडलेलं आहे. म्हणून हा खरा आपल्या गृहस्थाश्रमीयांचा धर्म आहे. नेमका याचाच विसर आपणाला पडत चाललेला आहे आणि बाह्यांगानं आपण समाधान शोधण्याचा प्रयत्न करतोय, गाडीचं समाधान आपणाला मिळणार नाही. जो धर्म आपल्या दैनंदिन जीवनात आचरल्यानंतर आपल्या संसारामध्ये सुख समाधान निर्माण करतो तो धर्म आपण आचरणात आणला पाहिजे. म्हणून संतांनी पुन्हा पुन्हा सांगितलं, बाबा तुम्ही धर्माचं पालन करा. कारण ज्ञानोबाराय म्हणतायत, कुलधर्म चाळी विधी निषेध पाळी मग तुझं सुख सरळी दिदली असे. अरे तुमच्या रूढी परंपरा कुलधर्माचं तुम्ही पालन करा, सुख समाधान तुमच्या घराकडे धावत आल्याशिवाय राहणार नाही. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. म्हणून संत महात्म्याने अशा प्रकारची एक प्रकारची धर्म जागृतीच आपणाला दिलेली आहे. म्हणून तुकोबाराजी संत म्हणतायत, अरे अज्ञानाच्या घोर निद्रेत जर गाढ झोपलास तर आत्मकल्याणाचा मार्ग मिळणार नाही. ते शत्रू तुला नरकाकडे घेऊन जातील. म्हणून ते जोपर्यंत झोपलेले आहे तोपर्यंत काय कर, आता जागा रे भाईनो जागा, चोर निजल्या नाडूनी भागा. आता जागा रे भाईनो जागा, चोर निजल्या नाडूनी भागा. विठोबा रुक्माई
विठोबा रखुमाई
विठोबा रुक्माई
विठोबा रखुमाई
विठोबा रुक्माई
विठोबा रखुमाई
विठोबा रुक्माई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा पुंडलिका
हरी विठ्ठल
ज्ञानदेव
पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
हो बार कुमार
गोबार कुमाई, गोबार कुमाई, गोबार कुमाई, गोबार कुमाई.
बार कुमार बार कुमार.